प्रगतशील शेतकरी गजानन तेजनकर यांच्या शेतात अंदाजे शंभर ते दीडशे रोही निलगाय मोठ्या प्रमाणात मालाची नासाडी करत आहे. या भागात पाण्याअभावी पेरणी जून महिन्यात होणं अपेक्षित होती, परंतु पाण्याअभावी पेरणी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात झाली. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढले. आता पिकाचे नुकतेच कोमटे वर येत असताना त्यात रोह्यांचा हा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रोही नीलगाय शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान करत असून त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. संबंधित विभागाने व वन खात्यातील अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा अंढेरा परिसरातील शेतकऱ्यांनी दिला आहे.